मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. आषाढीएकादशी निमित्ताने भक्तिभाव, उत्साह आणि पर्यावरणपूरक संदेशाचा संगम पाहायला मिळाला. वरळी विधानसभा वॉर्ड 193च्या वतीने शिवसेना युवती विभागप्रमुख निकिता घडशी यांनी आषाढीएकादशी निमित्ताने विभागप्रमुख श्री यशवंत जाधव, वरळी विधानसभा प्रमुख श्री दत्ता नरवणकर, विधानसभा समन्वयक श्री प्रशांत गवस, विधानसभा प्रमुख सौ रत्नाताई महाले यांच्या मार्गदर्शनाखाली लाडू व तुळस वाटपाचा भक्तिभावपूर्ण उपक्रम शाखा क्र. 193 वरळी कोळीवाडा येथे पार पडला. याचा फायदा स्थानिक भक्तांनी घेतला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सोबत शाखाप्रमुख विकास कोळी, महिला शाखा प्रमुख कीर्ती पांचाळ, महिला समन्वयक प्रीती शिवडीकर, समन्वयक संकेत कोळी तसेच कार्यक्रमाला महिला विधानसभा समन्वयक रोहिणी खंडाळे, महिला उपविभाग प्रमुख अनुशेख, महिला उपसमन्वयक वृषाली पोस्तुरे, शाखा प्रमुख पूजा बारिया, अर्चना बेलवलकर आदी उपस्थित होते. तसेच सदर उपक्रमास सर्व शिवसैनिक, पुरुष, महिला, युवा, युवती पदाधिकारी उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.